कृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे आमच्या म्हसोबाची यात्रा आणि आमचे बघा पुजारी आहे तिकडे आप्पा दिसत असेल मित्रांनो तुम्हाला. आणि आप्पा देवाची पूजा करतात नेहमीप्रमाणे. आणि आमचे आबा आहे तिथं, आदरणीय आबा आमचे.
अरे असं झालं मला याला कासेगावला आणि व्हॉट्सअप टीव्हीवर दाखवलं लेक म्हणते काय केलं तू?
तुम्ही बघू शकता. आमचे आप्पा आहे तिथं.
फोटो मोबाईल.
पूजा आणि अगरबत्ती लावतात देवाला आणि देवाची पूजा नितनेम करतात आमचे आप्पा. आप्पा, गुलाल हे करा की.
बकऱ्या लावत लावत.
नाही, ह्याला लावायचा, तुळशीला टाका पहिला. हा, हातापायाने बी टाकावायचं, हातपायाने बी टाका की या. आणि अशा रीतीनं आमची जत्रा असल्यामुळं दरवर्षी जत्रेला आम्हाला बकरं द्यावं लागतं. आणि आमच्या आबा निघाल्यात आता राऊंड मारायला देवाला, सगळ्यांच्या पाया पडून वगैरे दर्शन करून.
तुझी असते तुळशी, ती तुळशी तुझी असते.
आणि ही अगरबत्ती लावायला निघाले, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तुळशी इकडे तुळशी लावतो की.
इथे इथं इथं अंगात तसं खाऊ की अंगात खाऊ होतं.
हे देवास्थान आहे, त्याच्या जागेवर अगरबत्ती लावलेली आहे आम्ही. आणि हे नवीन आलेलं गाव बोरगेवाडी. अशा रीतीनं आता आबांचं झालंय काम आणि आता चाललोय मी देवळातनं बॅक साईडला. बघू शकता आमच्या म्हसोबाची यात्रा असली, सुरेश बाप्पाने मी दोघं माळकरी माणसं असतो इकडे देवाला. काय करायचं, आमच्यात दुसरं आहेच नाही कोणतर करायला. आम्ही दोन माळकरी माणसं असतो, बाकीचे आहेत ती अजून याचे बाकी आहेत. आप्पांनी बेलाची झाडं लावली ते आणि आप्पाने खूप असं सुंदर असं मंदिर आहे की आजू अवतीभोवतीचा परिसर खूप छान असा बनवलेला आहे आप्पाने आमच्या.
आंबा, बेल, उंबर, चाफा, गुढीपाडव्याला लिंब, कुठलं नाही असं सगळं लावून ते.
सगळ्या झाडांची नियुक्ती करून ठेवलेल्या आहे आबांनी इथं. आणि बघू शकता तुम्ही.
बकऱ्याला लावला सर.
आप्पा, बकऱ्याला गुलाल लावला का?
हा, पुढं बघ की. कुठं घालतो का? बकऱ्या सगळं मागे.
ही लक्ष्मी माता.
काय तुला लावला का बकऱ्याला?
हे लक्ष्मी मातेचं मंदिर आहे इथं, छान सुंदर असं. आणि म्हसोबाचं मंदिराचं हे तुम्हाला आज मी दर्शन दाखवलेलं आहे. आज आमची यात्रा आहे म्हसोबाची.
अरे आला का अजून? लाव की एकदा फोन.
आबा पाणी घेतं इथनं. आणि बघू शकता, सुरेश बापूने मग आमचे मारत्याप्पा दोघं जण बसले. ते मारत्याप्पाची टोपी घेतली मी डोक्यात घालायला. बघा, आता मारत्याप्पाला टोपी घातलेली आहे. आणि सुरेश बापा आमचं टेन्शनमध्ये, अजून काय खाटी का आलाच नाही. काय माहिती का, ते गावकी ज्याच्या का असतो त्याला लावते, कटिंग करायचं असते, पण ते अजून काय खाटी आला नाही. आता बापून मोबाईल काढला आणि परत एकदा वन्स मोर फोन लावायचा प्रयत्न खाटकाला की लवकर या. आणि तेवढं गावकीच्या माणसाने तेवढं कट करायचं असते. अजून त्यांचा काय पत्ता नाही.
पिशवी आज दिले का नाही?
हा.
त्याचे खोबऱ्याची वाटी, सुपारी, पानाचा इडा आणता तेवढा काढ.
आपण बघ ह्याला नको आणतो की.
सुपारी आणि पान आहे ते.
हा. बर.
तेवढी बाहेर काढ.
ठीक आहे, ठीक आहे, जातो.
गुळ आहे त्यात, गुळ पण आहे.
ओके, घेऊन येतो. आप्पा, ती खोबऱ्याची वाटी, गुळ आणि ते पानं.
गुळ खोबरं काय पानं?
पानाचा इडा.
पानाचा इडा इथं राहतात.
हा.
गुळ खोबऱ्याची वाटी.
हा, पानं ह्याच्यावर ठेवा की.
थांब जरा.
ह्याच्यावर ठेवा. हे गुळ खोबरं.
जाऊ दे.
पाण्याचा इडा आणि झालेला आहे, देवाला सर्व मांडून वगैरे झालेलं आहे. आमचे आप्पा देवाची नेहमी मनोभावे पूजा करतात. आता हे घेऊन निघाले खोबऱ्याची, गुळाचा खडा. हाय, हाय. गुळाचा खडा हे घ्या. खोबऱ्याची वाटी, गुळाचा खडा आणि हां, हे धरा, तुमच्या हस्ते स्वाधीन केलंय. अरे कुठं राहिला? मनोभावे भाविक येत असतात या देवाच्या दर्शनाला. मारत्या पा काऊ नका, त्याला राग येईल का नाही आबा? आमचे आबा. ए, फोटो काढायचा नाही इथं, व्हिडिओ चालू आहे, फोटो नाही काढायचा.
बघू दे की.
नगे लगे हातपाय जुळून उभं राहायचा. अहो, आपण ज्या अवस्थेत वावरतो त्याच अवस्थेत वावरायचं असते, त्याला काय आहे तेव्हा? व्हिडिओ बनवायचा चालला इथं.
पीठ कुठं सुरकी नेऊन दिलं?
हो, दिले, मायपाशी दिले ना. ही टाकी भरायला चालल्या बघा पाणी. पाणी बकरं कटिंग केल्यानंतर धुयासाठी टाकी भरायला चालल्या. आमचं आता काम झालंय, आम्ही इथवर पोस्ट केलंय सगळं. आणि एकदा ह्याचं कटिंग झालं की निवद दाखवला की आम्ही घरी जायला बरं मोकळं.
तुम्ही बघू शकता, हे आमच्या छान असं म्हसोबाचं मंदिर आहे. तिथे लक्ष्मीची मूर्ती बसवलेली आहे आणि आमचा आप्पा रोज रोज नेहमीच्या नेहमी येतात, देवाला पाणी घालतात. रविवारी रविवारी आमचं वडील पहिलं पाणी घालायचं, आता आम्ही येत नाही. मी सिद्धेश्वरला जर रविवारी जातो पाणी घालायला. आणि मागणं मागून देवाचं बघा, कोणी घंट्या बांधल्यात, कोणी पाळणं बांधली ती आणि कोणी काय काय बांधलेलं आहे देवाला. आणि आमचा आप्पा आता पूजा झाली का आप्पा सगळी देवाची?
झाली.
आंघोळ वगैरे घातली देवाची?
घातली आंघोळ.
मग ते हा, पुढे.
आता पुढे बांधते. अंगारा द्यायला लागणार ना?
अंगारा, हा, माणसं येते ते देवाला तसं अंगारा द्यायला.
हो.
अंगाराच्या पुड्या बांधतात आपल्या आमचा आप्पा. अंगारा आणि गुलाल मिक्स करून बांधून ठेवायचा, म्हणजे देवाचा एक प्रकारचा हेच म्हणायचं, आपल्या देवाचा आशीर्वादच म्हणून ते माणसांना दिला जातो. देवदर्शन छानपैकी झालेलं आहे आता. आता हळूहळू ते आल्यानंतर खाटीक मग कटिंग करून घ्यायचं बकरं. गावकी ज्याच्याकडे असतं त्याला द्यायचं असतं कटिंग करायला. ते कटिंग झालं की आपलं निवद झालं की निघालो आम्ही घरी. गावातलं देवाचं, वाडीतल्या देवांचं नारळ द्यायचं आहे ती. परत माझ्याकडं वाडीतल्या देवांचं नारळ आहे ती. सुरेश भाऊकडं, आमच्या सुरेश बापूकडं आहे सांगवड आणि पाचवड, ते दोन देव त्याच्याकडे आहेत. माझ्याकडं फक्त सुरेशवाडीतले जे आहे ते देव. मी तुम्हाला त्यांचं दर्शन घडवतो मित्रांनो.
2 मिनिटात बाहेर.
हा. आप्पा आता आमचे आप्पा आले. हा, हे पाय मांडणी करणार आहे. पाय आणले ते आप्पाने, हात आणले ते दोन आणि नारळ आणलेला आहे, दंडाचा नारळ. ते आता ठेवून त्याच्यावर अर्पण करणार आहेत. चला.
ओके. हिडू जाणार ना?
हो. दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर. हे आमच्या गावातले सिद्धेश्वराची मूर्ती आणि मध्ये दत्तराया आणि त्याच्या बाजूला ज्योतिबा, असे तीन देव आहेत आमच्या इथं आणि यांची स्थापना केलेली आहे. इथं आज या मंदिरात नारळ फोडायला आलो आहे मी आणि नारळ पावलेला आहे. त्यांच्या त्यांच्या चरणी अर्पण करून मी पुढच्या देवाला निघालो आहे मारुतीरायाला. आणि समोरच आमच्या समोरच मारुतीरायाचं मंदिर आहे, पण मारुती रायाच्या मंदिराला लॉक असल्यामुळं आपण आज जाऊ शकत नाही. त्यामुळे मारुतीरायाच्या मंदिराच्या समोरच नारळ फोडला आहे आणि अगरबत्त्या तिथे ठेवल्या त्या. आणि तिथूनच आता आम्ही जाणाऱ्यावरती शिवरायाचा नारळ फोडायचा राहिला. हे रस्त्याकडे आमचे महादेव मंदिर मुंबईकरांना मानते, तिथला नारळ फोडून झालेला आहे. आणि हा रस्ता आमचा रस्ता आहे मारुल हवेली ते डायरेक्ट गावनडे फाटा जाणार हा रस्ता नवा रस्त्यापर्यंत पोचतो. आमचे संजोबा बसलेत, आमचे मावसभाऊ, आमचे अण्णा विलास अण्णा आणि त्यांच्या जोडीला आमचे तात्या बसली ती. आता ही आज आमची यात्रा असल्यामुळे चला केवढी कर. ए येतावा राजा, आपलं माकलं माकलं तुझे देवा माझ्या त्याच्यामुळे श्री बाबा राजा गेल्या वर्षी तुला पताका बांधू शकलो नाही, त्यामुळे माझ्या हातात पताक्याची कमान होती बांधू केलं का? राजा चुकलं माकलं माकलं तुझं राजा माझा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.